तुमच्या पण देवघरात एकपेक्षा जास्त देव आहेत का? किंवा तुमचे देवघर जमिनीवर आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला देवघराचे नियम सांगण्यात येतील. शहराच्या कोपऱ्यात एका शांत गृहनिर्माण संकुलात अंजलीनं नुकताच फ्लॅट घेतला होता. नवरा संग्राम बँकेत अधिकारी होता. मुलगा वीर वयाच्या नवव्या वर्षात आणि स्वतः अंजली एका खाजगी शाळेत संगीत शिक्षिका होती. जुने गाव सोडून शहरात येताना अंजली खूप स्वप्न घेऊन आली होती. पण नवीन घरात आल्यापासून सगळं काही उधळायला लागलं होतं. तिचा मुलगा वीर सतत आजारी पडू लागला. संग्रामच्या कामात सतत अडचणी येत होत्या. अंजलीचं मनसुद्धा अस्वस्थ राहायला लागलं. रात्री तिला झोप लागेना. सकाळी पूजा करताना सुद्धा काहीतरी रिक्त वाटायचं. काय चुकते, इतकं सुंदर घर असूनसुद्धा मनाला समाधान का नाही, असं तिला नेहमी वाटायचं. त्या संध्याकाळी अंजलीनं आजीची जुनी मैत्रीण सावित्री मावशी यांना घरी बोलावलं. मावशी वयस्कर होत्या. अंजली म्हणाली, मावशी, मी देवघरासाठी जागा बनवली आहे, पण सगळं विस्कटल्यासारखं वाटतं. कृपया तू बघ ना. सावित्री मावशी घरात शिरल्या आणि आत गेल्यावर एकदम थांबल्या. अंजली, ही देवघराची जागा आहे? ती म्हणाली, हो. हे शौचालयाच्या समोर आहे आणि हे चूक आहे. देवघर म्हणजे घराचं हृदय आणि हृदयाजवळ गंध नको. देवघर नेहमी ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्वेला असावं. ही दिशा देवांची मानली जाते. शिवाय जमिनीवर ठेवलेलं देवघर योग्य नाही. थोडं उंच, कमीत कमी एखाद्या फळीवर किंवा छोट्या कपाटात देवघर असावं. रात्री अंजलीने सावित्री मावशीच्या सांगण्यानुसार घरातल्या ईशान्य कोपऱ्यात एक छोटी फळी लावली. सर्व फोटो तिकडे हलवले. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यप्रकाश त्या कोपऱ्यात शिरला होता. दिवसभरात एक क्षण तरी जिथे सूर्यप्रकाश पोहोचतो तिथेच प्रत्येकाने देवघर बनवावे. मावशींनी देवघर पाहिलं आणि कौतुकाने म्हटलं, छान. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेव. दिवा लावताना समई अग्निकोनात ठेवावी, म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला असावी आणि धूप अगरबत्ती वायव्य म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला पाहिजे. याने ऊर्जा संतुलन चांगलं होतं. अंजलीनं ते नोंदवून ठेवलं. पण त्या दिवशी मावशींनी एक जुना तांब्याचा दिवा हातात घेतला आणि विचारलं, अंजली, हा दिवा तुटलेला आहे का? अंजली म्हणाली, हो, थोडं काठाला क्रॅक आला आहे, पण चालेल ना मावशी? मी त्यात रोज दिवा लावते. सावित्री मावशी म्हणाल्या, नको, तुटलेला दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. तू इच्छा म्हणून दिवा लावतेस, पण तुटका दिवा त्या इच्छेच्या पूर्णतेला अडथळा ठरतो. अंजली थोडी गोंधळली. दुसऱ्या क्षणी तिनं तो दिवा बाजूला ठेवला आणि त्याच्या जागी नवीन तांब्याची समई आणली.
संध्याकाळ झाल्यावर अंजलीने सावित्री मावशींना विचारलं, मावशी, माझ्याजवळ दोन गणपती आहेत. एक गणपती माझ्या आजीनं मला दिला आहे आणि दुसरा मी खास पंढरपूरवरून आणला आहे आणि देव्हाऱ्यामध्ये मी दोन्हीसुद्धा ठेवलेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असे नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मावशी म्हणाल्या, हे योग्य नाही गं सुनबाई. एकाच देवतेच्या एकाहून अधिक मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नयेत. श्रद्धा दुप्पट झाली असं होत नाही, उलट ऊर्जेचं मिश्रण होतं आणि भक्तीचा प्रवाह भटकतो. अंजली थोडीशी हसली, पण मावशी, दोघंही मला आवडतात, आता काय करू? मावशी म्हणाल्या, एक सुरक्षितपणे ठेव, दुसऱ्याला घराच्या सजावटीचा भाग करू शकतेस, पण पूजेसाठी एकच गणपती राहू दे. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीनं थोडंसं गोंधळून मावशींना विचारलं, मावशी, देवघरात मी एक शंकराची पिंडसुद्धा ठेवली, ती थोडी मोठी आहे, चालेल का? यावर मावशी म्हणाल्या, घरात शिवलिंग ठेवायचं असल्यास ते अंगठ्याच्या आकाराचं असावं. मोठं शिवलिंग मंदिरासाठी योग्य आहे आणि एकच ठेवावं. दोन शिवलिंग किंवा शंकराच्या अनेक प्रतिमा ठेवणे देवघरात टाळाव्यात. अंजली म्हणाली, माझं शिवलिंग दगडी नाही, पितळीतलं आहे, चालेल का? यावर मावशी म्हणाल्या, पण लक्षात ठेव, नंदीसोबत ठेवू नकोस. नंदी नेहमी मंदिराबाहेर असतो. घरात फक्त शंकराची पिंड ठेवावी. तिचं लक्ष दुसऱ्या दिवशी देवघरातल्या मूर्तींकडे गेलं. तिच्याकडे एका कोपऱ्यात छोटा मारुती होता. ती म्हणाली, मावशी, हा मारुती ठेवलेला चालेल का? यावर मावशी म्हणाली, घरात मारुतीची मूर्ती, शनिदेवाची मूर्ती किंवा त्यांचे यंत्र ठेवणे वर्ज्य आहे. हे देव विशेष पूजेचे विषय आहेत आणि त्यांची सेवा मंदिरातच करावी. अंजलीची नजर हळूच गायत्रीच्या फोटोकडे वळाली. मग गायत्री देवीच्या फोटोचे काय करावे? तोही मंदिरात पूज्य आहे. घरातील देवघरात काही विशिष्ट देवतांचा समावेश टाळावे. यामागे कारण श्रद्धेचं नाही, तर ऊर्जेच्या सुसंवादाचं असतं. दुसऱ्या दिवशी समईत दोन वाती लावून तिने दिवा पेटवला. पण तेवढ्यात तिचं लक्ष गेलं. दिवा पेटवतानाच ती दुसऱ्या दिव्याला त्याच ज्योतीने उजळवत होती. तिच्या डोळ्यांसमोर काल मावशींनी सांगितलेलं वाक्य आठवलं. एका दिव्याच्या ज्योतीने दुसरा दिवा कधीही पेटवू नये. हे ऊर्जेच्या दृष्टिकोनाने अशुभ मानलं जातं. तिने नवीन दिवा वेगळ्या माचीसने पेटवला आणि त्यामध्ये दोन वाती होत्या. दिव्यात तीन वाती कधीच नको, एक किंवा दोनच असाव्यात, हेही मावशी म्हणाल्या होत्या, असं तिला तेव्हा आठवलं. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. दरवाजाजवळ जाऊन अंजलीनं पाहिलं. सावित्री मावशीच उभ्या होत्या आणि त्यांच्यासोबत आचार्य गोविंदशास्त्रीसुद्धा उभे होते. मावशी म्हणाल्या, आज गोविंदशास्त्रीजींना तुझ्या देवघराची बघणी करायला आणलं आहे. ते आपल्याला अजून खोलात मार्गदर्शन करतील.
अंजलीनं गोविंद शास्त्रींचं नम्रपणे स्वागत केलं. ते देवघरासमोर बसले. ते म्हणाले, बाई, तुमचं देवघर साधं आणि स्वच्छ आहे. पण काही बाबी लक्षात घेतल्या तर देवघर केवळ पूजा करण्याची जागा न राहता घराच्या ऊर्जेचं केंद्र बनेल. शास्त्रीजींनी एक लाकडी पाट पाहिला आणि म्हणाले, देवघराचं आसन नेहमी सागवानी लाकडाचं किंवा पवित्र लाकडाचं असावं. प्लास्टिक, लोखंड किंवा अज्ञात मटेरियल हे नेहमी टाळावे. अंजली गोंधळून म्हणाली, मी तर साध्या एका प्लायवूडचा कपाट वापरते. स्वामीजी म्हणाले, ते चालेल, पण पुढे चांगलं लाकडी आसन मिळवणं शुभ ठरेल. शास्त्रीजींचं लक्ष आता मूर्तींच्या संख्येकडे गेलं. ते म्हणाले, तुमच्याकडे गणपती, भगवान शंकर, लक्ष्मी, सरस्वती, श्रीकृष्ण, दुर्गा सगळेच आहेत. पण लक्षात ठेवा, देवघरात मूर्तींची संख्या नेहमी मर्यादित ठेवावी. फार तर एक कुलदेवता, एक इष्टदेवता आणि गणपती. आणि त्या मूर्ती छोट्या आकाराच्या असाव्यात. फार मोठ्या मूर्ती मंदिरासाठी योग्य असतात. घरात लहान मूर्तीचं ऊर्जेच्या प्रमाणात समतोल ठेवावा. अंजली म्हणाली, माझ्याकडे कृष्णाची आठ इंचांची मूर्ती आहे, चालेल का? शास्त्रीजी म्हणाले, हो चालेल, पण त्याच्या शेजारी असलेली बारा इंचांची दुर्गादेवी थोडी जास्त आहे घरासाठी. तिला आरासमधून वेगळी ठेवावी. आणखी एक गोष्ट, देवघरात कधीही फुटलेली मूर्ती किंवा तडा गेलेली मूर्ती ठेवू नये. ती शुभ लक्षणं नाहीत. त्यातून देव नाराज होतात. अंजलीने आठवलं, लक्ष्मी देवीच्या मूर्तीच्या पायाशी एक लहानसा तडा गेला होता. ती मनात म्हणाली, मला हे लक्षातच आलं नव्हतं. शास्त्रीजींनी सांगितलं, तुटलेल्या मूर्तींचं विसर्जन करावे आणि नेहमी नवीन शुद्ध मूर्ती घ्यावी. देवघर ही केवळ श्रद्धेची गोष्ट नाही, तर ती ऊर्जेची जागा आहे. तेवढ्यात अंजलीचा मुलगा वीर तिथे आत आला. त्याच्या हातात पूजामाळाचा बटवा होता. तो म्हणाला, आई, ही तू वापरत असतेस ना जपासाठी? अंजली म्हणाली, हो, पण तू कशाला घेऊन गेलास? वीर म्हणाला, माझ्या मित्राला पाहायचं होतं म्हणून त्याला दिली होती. शास्त्रीजी गंभीर होऊन म्हणाले, जपमाळ किंवा पूजा आसन कुणालाही देऊ नये. ते केवळ स्वतःपुरतेच असावे. त्यामध्ये आपल्या भक्तीचं, ऊर्जेचं संचित असतं. दुसऱ्याच्या संपर्काने ते ढवळून निघतं. शास्त्रीजी उठले आणि देवघराच्या कोपऱ्यातल्या एका कलशाकडे पाहिले. तो जमिनीवर ठेवलेला होता. तेव्हा ते म्हणाले, पाण्याचा कलश कधीही जमिनीवर ठेवू नये. तो तांदळाच्या राशीवर किंवा एका पाटात ठेवावा. जमिनीवर ठेवलेलं पाणी स्थिरतेच्या विरुद्ध असतं.
अंजलीला एक प्रसंग तिच्या आठवणीत आला. काही वर्षांपूर्वी गावातल्या वडीलधाऱ्या माणसानं तिला एक जुनी, थोडी मोडकळीची गणपतीची मूर्ती दिली होती. तो माणूस तिला म्हणाला होता, हे ठेव, आमचं घर आता बंद पडलं आहे, याला तुझ्याकडे जागा मिळेल. ती मूर्ती अजूनसुद्धा अंजलीच्या देवघरात होती. शास्त्रीजी ते पाहून म्हणाले होते, सापडलेले किंवा भेट म्हणून दिलेले किंवा बुडीत घरातून आलेले देव देवघरात कधीही ठेवू नयेत. त्या मूर्तीच्या पूजेचा लाभ ज्यांचा तो देव आहे त्यांनाच होतो. त्याचा लाभ आपल्याला कधीच होत नाही. तिसऱ्या दिवशी खास कारण होतं. ती तिच्या कुलदेवतेचा फोटो आणणार होती. शास्त्रीजींनी खास आग्रह केला होता. कुलदेवतेची पूजा ही घराच्या आध्यात्मिक मुलाशी जोडलेली असते. अंजलीने त्या दिवशी कबूल केलं होतं, पण माझं कुलदैवत कोण आहे हे मलाच ठाऊक नव्हतं. तेव्हा शास्त्रीजी अंजलीला म्हणाले, असेल नसेल, पण तुमची कुलदेवता तुम्ही शोधायला हवी, नाहीतर आयुष्य अनेक वेळा विसंगतीत जातं. कुलदेवतेचा शोध हा स्वतःच्या उगमाचा शोध असतो. आणि मग अंजलीने तिच्या सासू सासऱ्यांकडे विचारपूस केली होती. त्यांच्याकडून कळालं की त्यांचं कुलदैवत रेणुका माता आहे. तिनं त्या देवीचा एक लहानसा फोटो घरी आणला होता. सावित्री मावशी दुपारी अंजलीच्या घरी आल्या. अंजली त्यांना म्हणाली, मावशी, आता मला वाटतंय की हे देवघर खरंच जिवंत होऊ लागलंय. पण माझ्या मनात अजूनही एक शंका आहे, ते मी तुला विचारते. मी देवांना नमस्कार करताना एक हात उचलून नमस्कार करते, ते चालेल ना? हे ऐकून सावित्री मावशी थोडं हसल्या आणि अंजलीला म्हणाल्या, देवांना कधीही एका हाताने नमस्कार करू नये, त्यात पूर्णता होत नाही. दोन्ही हातांनी मन घट्ट करून नमस्कार करावा. त्यामध्ये नम्रतेचं आणि समर्पणाचं प्रतीक असतं. अंजलीने लगेच मान हलवली. त्याचवेळी वीरमध्ये आला. तो हसत म्हणाला, आई, आज मी सुद्धा देवाला नैवेद्य ठेवतो, पण मीठ लावले तर चालेल का? अंजलीच्या हातातलं ताट थांबलं. तिला आठवलं की शास्त्रीजींनी सांगितलं होतं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असे नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शास्त्रीजी म्हणाले होते, नैवेद्याच्या ताटात मीठ, कांदा, लसूण, लिंबू अशा तामसिक वस्तू ठेवू नयेत. त्या पदार्थांचं देवाशी साधर्म्य नाही. ती म्हणाली, वीर, ताटात फक्त गोड फळं आणि शुद्ध पदार्थ ठेव. त्या संध्याकाळी संग्रामने विचारलं, अंजू, तू वेळ मिळतो तितका वेळ देवघरात घालवतेस, एवढं काय बदललंय? अंजली म्हणाली, सांगते. मी आधी फक्त देवळ बघायचे, आता त्यांना समजते आहे. आतापर्यंत आपण पूजा करत होतो, पण देवघरात काही गोष्टींचं काटेकोरपणे पालन करणं हे देखील भक्तीचाच भाग आहे.
ती त्याला एक छोटी गोष्ट सांगायला लागली. मी दररोज दिवा लावते, पण आतापर्यंत तूप आणि तेल एकत्र लावत होते. मावशी म्हणाल्या, ते चूक आहे. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. दोन्हीचं ऊर्जाशास्त्र वेगळं आहे. संग्राम डोकं हलवत म्हणाला, म्हणजे हे सगळं विज्ञान आहे का? ती म्हणाली, हो, भाव आणि विज्ञान यांचा संगम म्हणजेच देवघर असतो. तिनं देवघरात लावलेले जुने वाळलेले फुलं पाहिले. त्यावर माशा घुटमळत होत्या. तिला आठवलं, शास्त्रीजी म्हणाले होते, वाळलेली फुलं घरात ठेवू नयेत. त्यातून वासदोष निर्माण होतो, नकारात्मकता वाढते. ती नदीत विसर्जन करा किंवा झाडाखाली टाकून द्यावे. तिनं फुलं गोळा केली आणि बाहेर नेऊन झाडाजवळ विसर्जन केलं. त्या दिवशी दुपारी अंजली घरातल्या कोपऱ्यात उभी होती. वीर जिथे खेळत होता तिथं त्यानं चुकून चप्पल टाकली होती. अगदी देवघराच्या समोरच होती. ती घाईघाईने गेली आणि डोळे मिटून म्हणाली, देवा, मला क्षमा करा. देवघराच्या आसपास चामड्याच्या वस्तू, चप्पल, बूट हे घेऊन जाऊ नये. हे मी मावशीकडून शिकलेलं विसरले होते. मला तुम्ही क्षमा करावी. ती त्याच संध्याकाळी संग्रामना म्हणाली, आपण पूर्वजांचे फोटो देवघरात ठेवलेत, पण ते योग्य नाही म्हणे. संग्राम आश्चर्याने म्हणाला, का बरं? पूर्वजांचे फोटो देवघरात नको. मेलेल्या आईवडिलांचे किंवा पूर्वजांचे फोटो घरात लावावे की नाही हे जाणून घेण्यासाठी वरील आय बटनवर क्लिक करून व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. पूर्वजांचे किंवा मृत आईवडिलांचे फोटो दक्षिण दिशेला स्वातंत्र्य स्मरणास्थळी ठेवावेत, कारण त्यांची ऊर्जा ही वेगळी असते. पुढच्या दिवशी सकाळी अंजलीनं एक नवीन वस्तू देवघरात आणली, ती म्हणजे गंगाजल. शास्त्रीजी म्हणाले होते, गंगेचं पाणी कधीही खराब होत नाही. ते देवघरात ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तिने एक छोटं चांदीचं भांडं घेतलं आणि गंगाजल त्यामध्ये ठेवून फुलांच्या शेजारी ठेवलं. दिवा लावताना तिनं पाण्यात हात बुडवून कपाळावर ओलसर स्पर्श केला. ती म्हणाली, मनसुद्धा गंगेइतकं पवित्र करायला हवंच. त्याचवेळी तिचं लक्ष त्या कोपऱ्यात ठेवलेल्या मोरपंखाकडे गेलं. शास्त्रीजींनी सांगितलं होतं, मोरपिसे हे भगवान श्रीकृष्णांचं प्रतीक आहे. घरात मोरपिसं ठेवणं शुभ असतं. विशेषतः देवघरात ठेवले तर भगवान विष्णू आणि श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. त्या रात्री अंजलीला झोपायच्या आधी एक प्रसंग आठवला. काही दिवसांपूर्वी तिच्या मैत्रिणीनं तिला एक सात्विक मूर्ती भेट म्हणून दिली होती. ही माझ्या जुन्या घरातून आली, पण ही मूर्ती तू ठेव, तुला उपयोगी पडेल. ती मूर्ती देवघरात होती, पण आता तिला आठवलं, इतरांचं बुडीत घरातून आलेले किंवा सापडलेले देव देवघरात ठेवू नयेत, कारण त्या मूर्तींचा आध्यात्मिक लाभ त्या मूळ कुटुंबापुरताच मर्यादित असतो. त्याचा लाभ आपल्याला होत नाही.
त्या दिवशी सकाळी अंजलीला आठवलं, शास्त्रीजींनी एकदा सांगितलं होतं, देवघरात दररोज सकाळ संध्याकाळ पूजेसाठी बसावं. फक्त दिवा लावला नव्हे, तर घंटा वाजवून घरभर फिरवावी. घंटानादाने घरातली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. ती उठली आणि छोट्या घंटीचा नाद घरभर फिरवला. तिचा मुलगा वीर झोपेतून उठून म्हणाला, आई, हा आवाज फार छान वाटतो. गोंगाट नाही वाटत, पण काहीतरी विशेष आहे. अंजली हसून म्हणाली, तोच देवाचा स्पर्श आहे. त्याच दिवशी तिनं एका लहानशा चांदीच्या ताटात शंख ठेवला. मावशी म्हणाल्या होत्या, लक्ष्मीला शंख खूपच प्रिय आहे. समुद्रमंथनात ती प्रकट झाली होती आणि शंख तिच्यासोबतच आला होता. त्याचं घरात असणं म्हणजे लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्यावर असणं असं असतं. संध्याकाळी संग्राम घरी आला. त्याने आरतीवेळी अंजलीच्या ओठांवर नामस्मरण बघितले, पण त्याला आवाज ऐकू येईना. तो विचारात म्हणाला, अगं, इतके चांगले मंत्र तुझ्याकडे आहेत, मग मोठ्याने का म्हणत नाहीस? यावर अंजली म्हणाली, शास्त्रीजींनी सांगितलं, स्तोत्र, मंत्र मोठ्या आवाजात म्हणावेत, कारण ते देवाला आळवणारे असतात. पण नामजप म्हणजे नामस्मरण ते शांततेत करावं. दोघांची कार्यशक्ती वेगळी असते. संग्राम थोडा विचारात पडला. आपण इतक्या वर्ष फक्त रीत म्हणून पूजा करत होतो, पण आता असं वाटतं की आपण त्याचा गाभाच समजत नव्हतो. एकदा वीरने विचारलं, आई, आपल्याकडे गणपतीची मूर्ती डाव्या सोंडेची आहे का? अंजली म्हणाली, का रे? वीर म्हणाला, शाळेत सांगितलं आहे की घरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये. अंजलीचे डोळे विस्फारले. खरंच? तिने लगेच ती मूर्ती पाहिली आणि ती मूर्ती उजव्या सोंडेची होती. नंतर तिला आठवलं, मावशी सांगितलं होतं, उजव्या सोंडेचा गणपती घरात ठेवू नये. त्याची पूजा नियमबद्ध, अगदी शास्त्रशुद्ध असावी लागते. नियम चुकले तर दोष लागू शकतो. डाव्या सोंडेचा गणपतीच घरगुती पूजेसाठी योग्य मानला जातो. संध्याकाळी संग्रामने एक खास पंचधातूचं शिवलिंग आणून अंजलीला दिलं. तो म्हणाला, हे सुद्धा शास्त्रानुसारच आहे ना? अंजली म्हणाली, हो, शिवलिंग पंचधातूचंच किंवा दगडी असेल तरच योग्य असतं. पितळसुद्धा चालतं आणि ते अंगठ्याच्या आकाराचं असावं. तिनं ते शिवलिंग उत्तरेकडे निमुळत्या टोकासकट ठेवताना शास्त्रीजींचं वाक्य आठवलं, शिवलिंगाचं निमुळतं टोक उत्तर दिशेकडे असावं. उत्तर दिशा ही भगवान शंकराची अतिप्रिय दिशा आहे आणि आर्थिक स्थैर्यासाठी ती उत्तम मानली जाते. संग्राम म्हणाला, आपण इतकी शुद्धता देवघरात ठेवतो आहोत, पण काही वेळा मी जपमाळ हातात घेतो किंवा चुकून तुझं आसन वापरतो. यावर अंजली म्हणाली, नको, हे फक्त त्या व्यक्तीसाठी असतं ज्यानं भक्तीची साठवण केली आहे. दुसऱ्यानं वापरलं की त्या ऊर्जेचं संतुलन ढासळू शकतं.
अंजली रोजच्या पूजा साहित्याची यादी लिहू लागली. यादीमध्ये गंगाजल, मोरपंख, शंख, शुद्ध तांदूळ, तुपाचा दिवा, तेलाचा वेगळा दिवा, नवीन समई, कुलदेवतेचा फोटो, पवित्र पाट, चांदीचं ताट अशा एक एक गोष्टी होत्या, ज्या आता तिच्या जीवनशैलीचा भाग बनल्या होत्या. शेवटी अंजलीने रात्री स्वतःच्या कपाळावर टिळा लावला. अनामिकेने जशी शास्त्रीजींनी शिकवली होती, अंगठ्याने टिळक लावणं हे शुद्धतेचं प्रतीक आहे. शुक्रग्रह याच बोटात असतो. त्यामुळं मन, आरोग्य आणि सौख्य टिकून राहतं. पूजेच्या तयारीत वीरने एक छोटं स्टीलचं ताट घेतलं आणि म्हणाला, आई, मी यामध्ये नैवेद्य वाढतो. अंजली म्हणाली, हो बेटा, पण लक्षात ठेव, त्यामध्ये मीठ, कांदा, लसूण आणि लिंबू असं काहीच वाढायचं नाही. त्याने विचारलं, का गं आई? कारण हे तामसिक पदार्थ आहेत. देवाला सत्वदायी अन्नच आवडतं. ती त्याचवेळी समईत तूप ओतत होती. संग्रामने मागून विचारलं, तूप आणि तेल दोन्ही टाकतेस का? ती म्हणाली, नाही, आता टाकत नाही. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा वेगळा. हे शास्त्र सांगतं. दोघांचं प्रकृतीवर सुद्धा वेगळा प्रभाव असतो आणि त्यांची ऊर्जा एकत्र केली तर पूजेचा लाभ कमी होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा सुरू झाली. शास्त्रीजींनी सांगितलं, घंटी वाजवा. सगळ्या घरात वाजवा. घंटानाद म्हणजे कंपनं असतात. तो घरातील वाईट शक्ती घालवतो. अंजली सगळ्या खोलीत फिरली. घंटा वाजवताना तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ती मनात म्हणाली, हे घर पूर्वी किती गोंधळलेलं होतं आणि आता चैतन्याने भरलेलं वाटतं. पूजेचं ताट सजताना शास्त्रीजींनी विचारलं, गंगाजल आहे ना? यावर अंजली म्हणाली, हो, मी रोज त्याचा उपयोग करते. केवळ पूजेसाठीच नाही, तर स्वयंपाकाच्या पाण्यातसुद्धा थोडं टाकते. एक वेगळं पावित्र्य जाणवतं. शास्त्रीजी म्हणाले, छान, कारण गंगाजल कधीच खराब होत नाही. त्यामुळे त्याचं अस्तित्व घरात असणं म्हणजे एक सजीव ऊर्जा असतं. पूजा संपल्यावर शास्त्रीजींचं आगमन झालं. ते प्रसाद घेत शांतपणे देवासमोर बसले. थोडं निरीक्षण केलं आणि हसून म्हणाले, बाई, आता देवघर तुमच्या आयुष्याचा भाग झाला आहे. पण अजून काही लहानशा गोष्टी आहेत. अंजली उत्सुकतेने म्हणाली, सांगाल का शास्त्रीजी? ते म्हणाले, पहा, देवघरात यंत्र असतील तर ती उभी ठेवू नयेत. ती जमिनीशी समांतर ठेवावी. कारण त्यांच्या कंपनाची दिशा बदलली तर ते लाभदायक राहत नाहीत. नंतर शास्त्रीजी म्हणाले, एक शेवटचा नियम सांगतो. शंख, मोरपीस, गंगाजल हे तिन्हीसुद्धा घरात ठेवावेत. ते फक्त शोभा म्हणून नाही, तर पावित्र्य, समृद्धी आणि शुद्ध ऊर्जेचं प्रतीक आहे. शंख श्रीलक्ष्मीचा, मोरपीस श्रीकृष्णांचा आणि गंगाजल देवांचा स्पर्श असतो.
मित्रांनो, आता येथे मी सर्व पंचेचाळीस नियमांची यादी तुम्हाला एकत्र देतो. एक. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे. दोन. देवघर थोडं उंच असावे. तीन. देवघर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी असावे. चार. दिवा दक्षिण पूर्व कोपऱ्यात आणि धूप उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावावे. पाच. तुटलेला दिवा कधीही वापरू नये. सहा. एकाच देवतेच्या अनेक मूर्त्या ठेवणे देवघरात टाळाव्यात. सात. शिवलिंगाचे प्रमाण अंगठ्या एवढेच असावे. आठ. नंदी घरात ठेवू नये. नऊ. मोठ्या मूर्ती नेहमी टाळाव्यात. दहा. मूर्ती लहान व मर्यादित ठेवावी. अकरा. तुटलेल्या मूर्ती ठेवू नयेत. बारा. पूजा करताना अनामिकेने गंध लावावा. तेरा. जपमाळ आणि आसन दुसऱ्याला वापरू देऊ नये. चौदा. कलश जमिनीवर न ठेवता तांदळावर ठेवावा. पंधरा. देवघर सागवानी लाकडाचे असावे. सोळा. शनिदेव, मारुतीचे फोटो देवघरात ठेवू नये. सतरा. गायत्री देवीची पूजा देवघरात न करावी. अठरा. देवघर स्टोअर रूम आणि बाथरूमच्या जवळ नसावे. एकोणीस. एकाच देवतेचे अनेक फोटो किंवा मूर्ती नसावेत. वीस. भेट म्हणून मिळालेले देव देवघरात नाही ठेवावे. एकवीस. कुलदेवतेचा शोध घ्यावा. बावीस. कुलदेवताची नेहमी पूजा करावी. तेवीस. तुटलेल्या वस्तूंचा वापर टाळावा. चोवीस. उजव्या सोंडेचा गणपती टाळावा. पंचवीस. सोंडेचा गणपती फक्त डाव्या बाजूचा असावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहा. व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सव्वीस. शिवलिंगाबरोबर नाग आणि नंदी ठेवू नयेत. सत्तावीस. शिवलिंगाचे टोक उत्तर दिशेकडे असावे. अठ्ठावीस. पूर्वजांचे फोटो देवघरात न ठेवता दक्षिणेकडे ठेवावे. एकोणतीस. वाळलेली फुलं देवघरात ठेवू नये. तीस. पूर्वजांचे फोटो स्मरणस्थळी ठेवावेत. एकतीस. देवांना दोन्ही हातांनी नमस्कार करावा. बत्तीस. तूप व तेल वेगळे वापरावेत. तेहतीस. एका दिव्याच्या ज्योतीने दुसरा दिवा पेटवू नये. चौतीस. दिव्याच्या वाती एक किंवा दोनच असाव्यात. पस्तीस. तिलक लावताना अंगठ्याने किंवा अनामिकेने लावावा. छत्तीस. नैवेद्यात मीठ किंवा तामसिक पदार्थ वापरू नयेत. सदोतीस. देवघरात चप्पल, बूट आणि चामड्याच्या वस्तू न आणाव्यात. अडोतीस. तेलाचा दिवा डावीकडे आणि तुपाचा दिवा उजवीकडे ठेवावा. एकोणचाळीस. पाण्याचा कलश जमिनीवर न ठेवता ताटात किंवा तांदळावर ठेवावा. चाळीस. घंटा वाजवावी, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एक्केचाळीस. शंख देवघरात ठेवावा. बेचाळीस. मोरपंख देवघरात ठेवावे, हे शुभचिन्ह आहे. त्रेचाळीस. गंगाजल देवघरात ठेवावे. चौवेचाळीस. स्तोत्र मोठ्याने म्हणावीत, पण जप शांततेत करावा. पंचेचाळीस. सापडलेले देव देवघरात ठेवू नयेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.